लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या नागापूर तालुका आंबेगाव येथील श्री क्षेत्र थापलिंग गडावर खंडोबा देवाची यात्रा सोमवार दिनांक तेरा ते बुधवार दिनांक पंधरा या दरम्यान संपन्न होत आहे. या तीनही दिवशी नवसाचे बैलगाडे टोकन पद्धतीने पळवले जाणार आहेत, अशी माहिती थापलिंग देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष देवदत्त निकम यांनी दिली. पौष पौर्णिमेनिमित्त थापलिंग गडावर खंडोबा देवाची यात्रा मोठी भरते. या यात्रेत दरवर्षी दोन्ही दिवस नवसाचे बैलगाडे पळवले जातात. यासाठी बैलगाडा मालकांना कोणतेही बक्षीस इनाम दिला जात नाही, परंतु तरी देखील बैलगाडा मालक यात्रेच्या दिवशी घाटात बैलगाडे पळवतात. यंदा प्रथमच तीन दिवस नवसाचे बैलगाडे टोकन पद्धतीने पळवले जाणार आहेत. थापलिंग गडावर सर्व नियम व अटींचे पालन करून बैलगाडे टोकन दिले आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीने थापलिंग गडावर यात्रेची संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी काम सुरू असून भाविक भक्तांनी तेथे देणगी द्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे. मिठाई, पाळणाघर किंवा इत्यादी व्यावसायिकांसाठी सगळी पूर्णपणे थापलिंग देवस्थानने त्यांना सुविधा दिल्या असून त्यांना योग्य पद्धतीने व्यवसाय करण्यासाठी सहकार्य केले जाणार असल्याचे सांगण्यात आले.